नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचे स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या खूप चर्चेत आहे. या मालिकेतील महत्त्वाची रहस्य आता उलगडण्याच्या मार्गावर आहे. त्यातच आता मालिकेत नवा ट्विस्ट येणार आहे. मालिकेमध्ये महिपत प्रतिमाला बघतो आणि म्हणतो, 40 वर्षानंतर का होईना पण तू माझ्याच हातून मरणार. तुझा आणि रविराजचा अपघात मीच घडवून आणला होता. हे ऐकून प्रतिमा पिथरते आणि त्याच्यावर मशाल उगारते, तर महिपत तिच्यावर बंदूक रोखतो. सायली प्रतिमाच्या मदतीला धावून येते. तर मालिकेमध्ये आता प्रतिमा आणि सायलीचा मृत्यू दाखवण्यात येणार आहे. मात्र मालिकेच्या या प्रोमोवरती प्रेक्षक प्रचंड संतापले आहे. मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांना धक्का बसला आहे. आता तुम्ही सायलीचं सत्य समोर आणा, नाही तर मालिका बंद करा. बस झालं तुमचं. मायलेकीची भेट लवकर दाखवा, खरे चेहरे समोर आणा, सिरियल पुन्हा थांबवा. प्रेक्षकांचे काहीच म्हणणे नाही. रविराज वकिलांचा कार्यक्रम थोडा लांबवा. महिपत शेकरेप चॅटिंग एकदम फर्स्ट क्लास, पण प्रेक्षकांना जास्त ताणून धरू नका. सायली आणि प्रतिमाला आता मारू नका. मालिका बंद करा. सायलीचं सत्य लवकरच समोर आणा, नाहीतर आम्ही ही मालिका बघणार नाही, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. मालिकेवरती प्रेक्षक प्रचंड संतापले असून मालिका आताच्या आता बंद करा अशी मागणी देखील प्रेक्षकांनी केली आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या या ट्विस्टवरती तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.